नमस्कार, shree swami samarth. श्राद्धाचे जेवण जेवावे का? बंगाल देश, चंद्रगिरी ग्राम, तेथील सरस्वती दयापंथी हिला मुलं होत नव्हती आणि म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ तिला भस्म देतात व तिथून निघून जातात. पण ती ते भस्म उकरंड्यात टाकते. बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात. त्यांना हकीकत कळते. ते उकरंड्यातून एक मुलगा बाहेर काढतात आणि त्याचं नाव गोरक्ष ठेवण्यात येतं. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ यांना घेऊन ते जगन्नाथपुरीला जाण्यास निघतात. वाटेत कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबतात आणि गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवतात. गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू असते. गोरक्ष तिथे जाऊन भिक्षा मागतात. तेथील एक स्त्री त्यांना ताट पूर्ण भरून जेवण देते. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन येतात आणि गुरुपुढे ठेवतात. मच्छिंद्रनाथ जेवतात. त्यांना त्यातील वडा खूप आवडतो आणि त्यामुळे गोरक्षाला वडा आणण्यासाठी ते पुन्हा पाठवतात. गोरक्ष पुन्हा त्या बाईकडे जातात आणि वडा मागतात. ती म्हणते, पुन्हा फुकट देणार नाही, गुरुसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला आणि ते पाहून बाईला खूप वाईट वाटले. तिने ताट वाढून देते आणि डोळाही देते. पुढे गोरक्ष हाताने डोळा झाकून ताट गुरूंपुढे ठेवतात. काय झाले ते सर्व मच्छिंद्रनाथ त्यांना कळते आणि ते गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवतात आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण करतात. जेवण कशाचं होतं? श्राद्धाचे. कोणी खाल्ले? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. कोण आहेत हे दोघे? आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढवला ते. त्यांनी श्राद्धाचं जेवण केले, दोनदा मागवून केले. त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? आणि म्हणून कोणीही श्राद्धाचं जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावस्या विशेष म्हणजे सर्वपित्री अमावस्या सन तेराशे एकोणीसची महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस, सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अमलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्ध विधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची जवळ वेळ आली आणि घराच्या दारात आवाज दणाणला, ओम भवती महदेही.
श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसताना इतरांना अन्न देणे म्हणजेच रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचं सत्व व तत्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापन्नाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेले की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. आणि हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्तांचीच आई, त्यामुळे आम लोकांपेक्षा ते नक्कीच वेगळे मागणार. आणि ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत आणि मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गड गडगडाटी कांटळ्या बसतील असं हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलेस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणलास ना, म्हणला आहेस तर तुझ्या माझ्या पोटी ये. आणि तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले. तेराशे वीस सालच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. अवधूत दत्तात्रयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास हीच महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करावी. ही माहिती थोडक्यात असून अधिक माहितीसाठी तुम्ही नवनाथ भक्तिसार अध्याय नववा संपूर्ण वाचावा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.